Dhananjay Munde हे कराड समर्थकांना शांत करण्यासाठी परळीला गेले असतील असा दावा सुरेश धस यांनी केलाय. तुरुंगात जाणाऱ्यांसाठी आंदोलन करणं हा नवा पायंडा पडत असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. आकाचे लोक mumbai सुद्धा बंद करू शकतात असा टोला त्यांनी लगावलाय. कराड समर्थकांनी शहर बंद करणं किती योग्य असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. दरम्यान वाल्मिक कराड सोबत चांगले संबंध होते, मात्र एखादा माणूस मारत असेल तर त्याचं समर्थन करायचं का असा सवालही धस यांनी उपस्थित केलाय.
अटक झाल्याच्या नंतर काही एलिमेंट्स त्या ठिकाणी वेगळे तिकडे काम करत असतील तर तो त्यांचा मतदारसंघ आहे, शांत करण्यासाठी गेले असतील. नवीन पायंडा पडेल. इसके बाद जो भी जेल में जाएगा उसके लिए हम हम तुम्हारे साथ है म्हणून आता शहर बंद करून टाक. एखाद्या वेळेस mumbai बी बंद करू नये. आकाशचे लोक जर आले तर परळी म्हणजे बीड, mumbai सुद्धा बंद करू शकतात. वाल्मिक कराडाबरोबर माझे चांगले संबंध होते ना, पण वाल्मिक कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागले त्याचं समर्थन करायचं का?
Zee चोवीस तास.